आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गिधाडे येथे अंगावर मातीचे छत कोसळल्याने मातीच्या ढिगाऱ्याखाली दाबून महिलेचा मृत्यू. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात गिधाडे येथे मध्यरात्रीच्या सुमारास वृद्ध पती पत्नी आपल्या नातवासोबत घरात झोपलेले असतानाच अंगावर मातीचे छत कोसळल्याने मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून महिलेचा मृत्यू झालाय. सुपाबाई चव्हाण व नातू यांच्यासोबत मातीच्या घरातील पुढच्या रूममध्ये झोपलेले होते. गिधाडे परिसरात रात्रभर पाऊस सुरू असल्याने मध्यरात्रीनंतर अचानक घराचे छत त्यांच्या अंगावर कोसळले. छत कोसळल्याचा जोराचा आवाज आल्याने घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. यावेळी पाऊस सुरू असल्याने चिखल झाला होता. ग्रामस्थांनी मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेले तात्या चव्हाण, सुपाबाई चव्हाण आणि नातवाला मातीच्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढले आणि तिघांनाही तात्काळ शिरपूर येथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी सुपाबाई चव्हाण यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या घटनेत तात्या चव्हाण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर नातू किरकोळ जखमी झालाय. घराचे मातीचे छत कोसळल्याने घराच्या पुढील रूममधील सर्व सामान ढिगाऱ्याखाली दबला गेला. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे संपूर्ण मातीचे चिखलात रूपांतर झाल्याने घरातील सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जेसीबीच्या सहाय्याने गावकऱ्यांकडून मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेला सामान काढण्यात आला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, शिरपूर.
संत रोहिदास नगर इथं रात्री दीड वाजता तात्या गोमा चव्हाण, सुपाबाई तात्या चव्हाण व त्यांचे परिवारसहित झोपलेले होते आणि ते आज दिवसभर पाऊस चालू असल्याने अचानक ते घराचं धाबं कोसळल्यामुळे ते मुलगा आणि तो बाई नाही ते व मनुष्य पती वाचले. ते दोघं नातू आणि प- पती आणि बाई जागेवरच अ, दाबल्यानंतर मग आम्ही ग्रामस्थ व गल्लीतल्या सर्व लोकांना मिळून त्यांना काढलं. काढल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन केला आणि सदर घटनास्थळी त्यांना शि- शिरपूर कॉटेज हॉस्पिटल इथे शिरपूर रवाना करण्यात आलं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.